नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय मंजिरीला म्हणत असतो, मंजिरी अगं लोकांचं काय घेऊन बसली, लोकांना मागे बोलायची सवयच असते. एखाद्याच्या कुरघोड्या केल्या नाही ना तर लोकांना जेवण पचत नाही ग, म्हणून ते मागे बोलतातच. आता माझं काय, रायाचंच बघ, रायालाही लोक मागं नावच ठेवतात ना, अगं गावगुंड बोलतात. आणि आता तर काय त्याला नवीनच नाव दिले लोकांनी, तुझा यार म्हणून, मंजिरीचा यार असं म्हणतात ना. तेव्हा मंजिरी आता खडसावूनच जयला म्हणू लागते, हो आहे राया माझा यार, पण तो गावगुंड नाहीये. आधी होता तो गावगुंड, पण आता त्याने त्याचा भूतकाळ पुसून टाकलाय जय. आणि काय रे, तुझी तुलना रायाबरोबर करतोय, लायकी तरी आहे का तुझी तुलना रायाबरोबर करायची? अरे नखाची सुद्धा सर नाही राया एवढी तुझी. तेव्हा लगेच जय हसतच मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी अगं कुणाला त्याच्या नखाची सर करायची, पण जे मला हवं होतं ते त्या रायालाही मिळालं नाही ना, म्हणून मला त्याच्याशी तुलना करायची. आता मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं जय, आता एक शब्दही तोंडातनं काढू नको. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी अगं किती ओरडतेस, एवढं ओरडू नको, अगं बीपी वाढेल तुझा, आणि तुझा जर बीपी वाढला तर तुला त्रास होईल, आणि तुला झालेला त्रास बघून मला आनंद होईल, हो की नाही? तेव्हा मंजिरी लागते, बाद जय, अरे किती नीचपणाचा कळस करशील, तुला लाज नाही वाटत? तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी हे बघ, या जय घोरपडेचं कसं आहे तुला माहिती आहे, त्याला जे हवं असतं ते तो मिळवतोच, आणि जे त्याला मिळत नाही ना तो असं वर पाडून घ्यायची सवय. पण मंजिरी आता माझ्या सुदैवाने मला पुन्हा ती संधी आली, कारण मला तू हवी होती, पण त्या रायामुळे तू माझ्यापासून दुरावली गेली. पण आता तुझं दुर्दैव, तुझा दादा आला आणि माझं सुदैव, म्हणून मला ती संधी परत मिळते. आता बघ, तुझा दादा माझा मित्र झालाय म्हटल्यानंतर तो आपल्या दोघांचं नक लग्न नक्कीच लावू शकतो, हो की नाही? तेव्हा मंजिरी आता घोरपडेजवळ येते आणि घोरपडेला हात दाखवतच म्हणू लागते, जय असं काही होणार नाहीये, उगाच माझ्या दादाला काही खोटं नाटं सांगून फसवण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी अगं आता जे करायचं होतं ते केलंय, आता तुझा दादा कसा आहे हे तुला चांगलंच माहिती, रायाबद्दल त्याच्या मनात खूप राग भरलाय, त्यामुळे ना मी म्हणतोय ना तसंच होणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काही होणार नाही. त्यावर जय म्हणू लागतो, मंजिरी अगं मला भविष्य कळतं गं. अगं मंजिरी या तलवारबाजीनंतर हेच होणार आहे, मला भविष्य सगळं काही समजतं. अगं एकतर आता तू या सगळ्याचं टेन्शन घेणं बंद कर, तू उद्याच्या तलवारबाजीचं टेन्शन घे. एकतर उद्या तलवारबाजीत तुझा भाऊ मरेल किंवा तो राया मरेल. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच बोट दाखवतच घोरपडेला म्हणू लागते, असं काही होणार नाहीये जय, लक्षात ठेव. जय पटकन मंजिरीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, मंजिरी असंच होणार आहे. तेव्हा मंजिरी लागते, जय माझा हात सोडा, सोड माझा हात. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं मंजिरी, लोक भूतकाळाबद्दल सांगत असतात पण मला भविष्य कळतं, मी तुला भविष्य सांगतो, दाखव तुझा हात, हात दाखव बघू. आता मात्र मंजिरी त्याच्या हातनं आपला हात हिसकावत असते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी अगं हे बघ, तुझ्या हातावरच्या रेषा काय सांगतायत सांगू, उद्या तुझं दुसरं होणारं लग्न मोडणार आहे, तू दुसऱ्यांदा विधवा होणार आहे, कारण तुझा भाऊ उद्या रायाला संपवणार आहे. त्याच वेळेस मंजिरी लगेच आता घोरपडीच्या हातनं आपला हात हिसकावते आणि लागते, बाद झालं जय, असं काही होणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, तुझा भाऊ कसा सनकी डोक्याचा आहे हे तुला चांगलंच माहिती आहे, त्या गाव गुंडाला तो उद्या मारून टाकणार आणि तुला पुन्हा विधवा करणार, पण मंजिरी काळजी करू नको, हा जय आहे बरं का. आणि मंजिरी तसंही तुझी कमाल म्हणावा, अगं तू बरोबर ओळखलं, तुझ्या दादाला तू बरोबर बोलली, ते गावगुंड ते रायाचे नव्हतेच, ते या जय घोरपडेचे होते. कमाल या मंजिरी, तू बरोबर ओळखलं, पण ना रायाने मोठी चूक केली ते गुंड पाठवून, आता दादा तर आणखीनच भडकलाय ना, मग आता बघ उद्या तुझा तो राया संपणार म्हणजे संपणार. आता मंजिरीला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे राग आला, बरं जाऊ दे, कदाचित असं होऊ शकतं तुझा दादाही मरेल आणि तो रायाही मरेल, हो की नाही. आता मंजिरी लगेच आता घोरपडेच्या कानाखाली मारणार, तेच घोरपडे तिचा हात पकडतो. त्याच वेळेस आता जीजीने इकडे रायाचं सगळं बोलणं ऐकलं असतं. तेव्हा जीजी रायाला म्हणते, राया अरे काय बोलतेस तू, अरे वेड लागले का तुला, तू या बोथट तलवारीने आता उद्या शंतनूशी तलवारबाजी खेळणार आहे का, अरे कसं असं बोलू शकतो तू राया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुम्ही इकडे? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया मी तुझं समद बोलणं ऐकलंय, अरे तो शंतनू तलवारबाजीत निपुण आहे, कर्तबगार आहे आणि उद्या तू त्याच्याशी या बोथट तलवारीने खेळणार आहे, राया असं नाही करू शकत तू, अशाने तू हरशील राया. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी तसंही ही लढाई कुणाला हरायची जिंकायची ग, मला तर ही लढाई खेळायचीच इच्छा नाहीये. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग का करतोय हे सगळं राया? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी कारण शंतनू दादाची इच्छा आहे ना ही तलवारबाजी व्हावी म्हणून, नाहीतर मला हौस नाही जीजी असे भांडण तंटे करून एकमेकांच्या जीवावरती उठायची हौस नाही ग या रायाला, पण हे सगळं शंतनू दादाच्या इच्छेमुळे होतंय ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण राया अरे पण तू या शंतनूचा विचार का करतो ह्या तलवारबाजीत, या अशा तलवारीने खेळल्यानंतर तो शंतनू तुझ्यावरती सपासप वार करेल. तेव्हा राया म्हणू लागतो, कारण जीजी अशी मिस फायरची इच्छा आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय मंजिरीची इच्छा. तेव्हा राया लागतो, हो जीजी, ही मिसफायरची इच्छा आहे, कारण तिच्या दादाला काय बी होऊ नये असं तिला वाटतं आणि मिसफायरची इच्छा हा राया पूर्ण करणार म्हणजे करणार. त्यावर जीजी म्हणू लागते, राया अरे वेडा झालायस का तू? उगाच काहीही बोलू नको. तो शंतनू तुझा विचार करणार आहे का? अरे डोक्यात राग घालून सपासप वार करेल आणि तू का त्याचा विचार करतोय? हे बघ, असं काहीही करू नको. तू ही तलवार घेणार नाही, दुसरी तलवार घे. तेव्हा राया लागतो, नाही जीजी, माझं ठरलंय, मी हीच तलवार घेऊन शंतनूशी उद्या तलवारबाजी करणार आणि मी शंतनू दादाला काही बी होऊ देणार नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे पण राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी, कारण ही मिसफायरची इच्छा आहे की तिच्या दादाला काय बी होता कामा नये आणि मिसफायरची इच्छा हा राया पूर्ण करतोच म्हणजे करतो. त्यावर जीजी म्हणू लागते, तुला मंजिरी म्हणाली का दादाला काय होता कामा नये? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी, मिसफायर काय बी बोलली नाही, पण काल संध्याकाळी मी विठुरायाच्या मंदिरात गेलो होतो, तेव्हा विठुरायाजवळ मिसफायर प्रार्थना करत होती आणि पांडुरंगाला सांगत होती की तुझा आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहू दे, दादाला काही होऊ देऊ नको. आता जीजीला मात्र हे ऐकून धक्काच बसतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय मंजिरी खरंच असं बोलली? म्हणजे मंजिरीने खूप मोठी चूक केली, तिने फक्त तिच्या दादाचा विचार केलाय. पण राया, अरे तुझं काय, तुझं काहीच बोलली नाही ती. तेव्हा राया मात्र आता जीजीकडे बघू लागतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, नाही नाही, मला मंजिरी बरोबर या विषयाबद्दल बोलावंच लागेल. मंजिरी अशी कशी वागू शकते? तिच्या दादाचा सुखरूप ठेवायचा विचार करू शकते, मग रायाचं काय? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, तुम्ही या विषयावरती आता मिसफायर बरोबर काय बी बोलू नका. आता मात्र जीजी रायाकडे बघू लागते. तर इकडे घोरपडे आता मिसफायरचा हात पकडतो, म्हणजेच मंजिरीचा, आणि आता तो हात असा आपल्या गालावरती लावू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी हा हात माझ्यावरती उचलायसाठी नाही आहे, अगं हा हात असाच जपून ठेव मला मिठी मारण्यासाठी, कारण लवकरच तुझा दादा मी जे म्हणेल तेच करणार आहे आणि मग तू माझी होणार आहे मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं घोरपडे, असं काही होणार नाहीये. लगे त्यावर लगेच जय हसतच मला लागतो, मंजिरी असंच होणार म्हणजे असंच होणार, असे म्हणत आता जय मंजिरीचा हात ओढू लागतो. तर इकडे जीजी निघालेली असते. आता मी मंजिरीशी या विषयावरती बोलणार, मंजिरी असं बोलूच कसं शकते? तेव्हा लगेच राया जीजीला थांबवतो आणि म्हणू लागतो, जीजी मिसफायरबद्दल या विषयाशी काहीही बोलू नको. हे बघ जीजी, हे बघ, तुला माझी शपथ आहे, तू आता काही बोलणार नाही. आता मात्र लगेच जीजी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अरे पण राया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुला या तुझ्या रायाची शपथ आहे, तू मिसफायर बरोबर काय बी बोलणार नाही. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, पण रायाभाऊ अशाने तू कसा जिंकणार आहे? अरे तो शंतनू तुला उद्या चिरून टाकेन तिथे. हे बघ, एका भात्यात दोन तलवारी नाही राहू शकत रायाभाऊ, त्यामुळे ऐक, हे असं नको करू, अशाने तुला तो मारून टाकेल. तेव्हा जीजी लगेच रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, राया तुला काही होता कामा नये. हे बघ राया, मला मंजिरीशी बोलावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, तुला या रायाची शपथ आहे, तू मिसफायर बरोबर काय बी बोलायचं नाही. आणि जीजी तू नको काळजी करू, या रायाला मिसफायरचं प्रेम जिंकायचंय ग, पण तिच्या दादाला काय बी होता कामा नये.
त्यामुळे राया तिच्या दादाला काय बी होऊ देणार नाही, असे आता रायाने जीजीला खडसावून सांगितलेलं असतं. तर इकडे घोरपडे आता मिसफायरचे हात ओढत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणत जय सोड सोड माझे हात. तेवढ्यात दरवाजात शंतनू दादा आलेला असतो. आता मात्र ह्या भामट्या घोरपडेने त्याला आलेलं बघितलेलं असतं. तेव्हा घोरपडे लगेच आता नाटक सुरू करतो आणि लगेच आता मंजिरीचे हात पकडून तडातड आपल्या तोंडावरती मारू लागतो आणि लागतो, मंजिरी मंजिरी नको मारू ग, अगं मंजिरी मी जे काय करतोय ते तुझ्या भल्यासाठी करतोय मंजिरी. आता शंतनू मात्र हे सगळं बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणत असते, अरे काय करतोय तू, अरे सोड माझे हात, का मारतोय तू? तेव्हा जय लागतो, मंजिरी अगं तुला राग येत असेल, मला माहिती आहे, तू मला मार हवं तर, पण मंजिरी मी हे तुझ्या दादाच्या भल्यासाठी करतोय. अगं त्या रायाला तलवारबाजीचे डावपेच नाही येत ग, अगं तो काहीही करू शकतो, तो तुझ्या दादावरती सपासप वार करेल आणि त्याला मारण्याचे प्लॅनिंग करेल. अगं तो राया एक गावगुंड आहे मंजिरी, ऐक माझं, असं नको करू. आता मात्र घोरपडे स्वतःच मंजिरीच्या हाताने तडातड आपल्या तोंडावरती चापटी मारत असतो. आता मात्र शंतनूला हे सगळं बघून धक्काच बसतो. त्याच वेळेस आता मंजिरीला मात्र हा घोरपडे असा का वागतोय, याला अचानक काय झालंय याचा ती विचार करू लागते. तेव्हा लगेच जय आता मंजिरीचे हात सोडतो आणि हात जोडून म्हणू लागतो, मंजिरी अगं मी तुझ्या पाया पडतो ग, असं नको वागू. हे बघ तुझं तुझ्या दादावरती खूप प्रेम आहे की नाही, म्हणून मी सांगतोय त्या गाव गुंडाच्या नादाला लागू नको. आता हे सगळं थांबवणं तुझ्याच हातात आहे मंजिरी, तुझ्या दादाचा विचार कर, नाहीतर त्याचा जीव जाईल मंजिरी, मी तुझ्या पाया पडतो. तुला माझा राग येत असेल मंजिरी, पण माझं म्हणणं ऐक. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र राय घोरपडेकडे एकटक बघू लागते. हा काय बोलतोय, असा का विचित्र वागतोय, आता तर वेगळंच काहीतरी बोलत होता आणि आता वेगळं काहीतरी बोलतोय, नेमकं काय चालू आहे? त्याच वेळेस जय मात्र दरवाजाकडे बघून म्हणू लागतो, शंतनू तू? अरे बापरे, आता शंतनू दादा आलाय हे म्हटल्यानंतर मंजुरीच्या लगेच लक्षात येतं, म्हणूनच हा घोरपडे हे सगळे नाटकं करत होता का? आता मात्र लगेच जय लागतो, शंतनू ये ना. तेव्हा लगेच शंतनू लागतो, हे सगळं काय चालू आहे मंजिरी? त्यावर जय लागतो, शंतनू दादा हे बघा, आता मंजिरीला सरळ सरळ मी सांगत होतो की तो राया गावगुंड आहे, तो दादाच्या जीवावरती उठेल, तो काहीही करू शकतो, तर दादाच्या जीवाला धोका आहे, हे सगळं थांबव. पण तिला माझा राग आला, ती माझ्यावरती हात उचलत होती, मला मारत होती. आता मंजिरीला राग येणं साहजिकच आहे, कारण तिचं रायावरती प्रेम आहे ना. पण दादा तिने तुमचा विचार करायला पाहिजे की नाही, पण तिला माझा राग आला, ती मला मारत होती ना. तेव्हा मंजिरी लागते, बास झालं घोरपडे, अरे किती नाटकं करशील तू, अरे बास, उगच दादाच्या मनात रायाविषयी विष पेरू नको. तेव्हा शंतनू लागतो, बास मंजिरी बास, हे सगळं काय चालू आहे? अगं तू माझ्या मित्रावरती हात उचलते, हे सगळं काय बघतोय मंजिरी मी, बास झालं मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, दादा हा रायाविषयी तुला खोटं नाटं सांगतोय, तुझ्या मनात धूळ पेरतोय राय रायाविषयी, हे सगळं खोटं आहे, याच्यावरती विश्वास ठेवू नको दादा. तेव्हा शंतनू लागतो, हो हा मला खोटं सांगतोय आणि मी याचं ऐकणार, मी काही दूधखुळा वाटलो का? आणि तो राया काय धुतल्या तांदळासारखा आहे का? शेवटी एक गावगुंडच आहे तो.
त्यामुळे मंजिरी बास आता पुरे झालं. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा शंतनू दादा प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा शंतनू लागतो, जय तू मध्ये पडू नको, आता पुरे झाला. या लोकांनी ना त्या रायाला डोक्यावरती बसवलंय, रावण असल्यासारखा तो राया राम म्हणून राहतोय, पण बास आता उद्या त्या रावणाचा मी अंत करणार आणि या सगळ्यांना रावणाचा होणारा अंत बघावा लागणार. पंढरपुराचा हा जो रावण आहे ना हा उद्या संपवणार आणि इथल्या लोकांना त्याच्या त्रासापासून मी मुक्ती देणार. आता घोरपडे मात्र खूपच खुश होतो, पण मंजिरी मात्र खूपच घाबरलेली असते, कारण दादा खूप भडकलेला असतो ना. तेव्हा मंजिरी म्हणते, दादा ऐक, हे बघ, हे असं काही करू नको, राया खरंच खूप चांगला आहे. तेव्हा शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, राया राया पुराण बाद झालं, आता उद्या त्या रायाचा विषय मी संपवणार म्हणजे संपवणार. असे म्हणून आता लगेच शंतनू दादा मंजिरीला म्हणू लागतो, चल मंजिरी आता घरी. असे म्हणून दोघेही आता घरी निघालेले असतात. दादा पुढे चाललेले असतो. त्याच वेळेस घोरपडे मात्र मंजिरीकडे बघून हसू लागतो. मंजिरीला मात्र जयचा खूपच राग आलेला असतो. तर इकडे आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता मंजिरीच्या दारासमोर अंगणात सगळे पंढरपुरातील बरेच लोक जमलेले असतात. शशिकलाही हजर झालेली असते. घोरपडे, डिफिकल्ट सगळेजण आलेले असतात. डिफिकल्ट मात्र आता उंच ओट्यावरती उभा असतो, त्याच्या हातात भोंगा असतो, तो सगळ्यांना सांगत असतो, आता इथे स्पर्धेला सुरुवात होणार आहे. सगळे लोक टाळ्या वाजवत असतात. कधी एकदा तलवारबाजीची स्पर्धा सुरू होते असं लोकांना झालेलं असतं. खूपच आतुरता लागलेली असते, कोण जिंकणार कोण हरणार याची सगळेजण वाट बघत असतात. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, शांत व्हा शांत व्हा, आता आपले स्पर्धेचे स्पर्धक येथे उतरणार आहे. सगळ्यात तलवारबाजीत तरबेज असणारे, निपुण असणारे शंतनू दादा इथे येणार आहे. आता शंतनूची एंट्री झालेली असते. शंतनू आता मस्त तयार होऊन आलेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र तिकडं दरवाजाकडे डोळे लावून आता रायाची वाट बघत असते, कारण आता राया आल्यानंतर एकदा का तलवारबाजी सुरू झाली काय होईल याची तिला भीती वाटत असते, ती रडत असते. त्याच वेळेस आता लगेच घोरपडे पुढे येतो आणि शंतनूला म्हणू लागतो, शंतनू सगळी तयारी झाली ना, एकदम ओके, सगळी तयार आहे ना? तेव्हा लगेच शंतनू लागतो, हो जय, तशी तर तयारी माझी आधीपासूनच होती, पण आता एकदा हा राया या खेळात उतरू दे, मग बघतो मी त्याचे कसे पंख छाटायचे ते. तेव्हा जय म्हणू लागतो, वा दादा, मला तुमच्याकडनं हेच उत्तर होतं. तेव्हा लगेच शंतनू लागतो, आज त्या रायाला सोडणार नाही, आज त्या रायाचा शेवट होणार म्हणजे होणार. तेव्हा जय म्हणू लागतो, पण दादा अहो तुम्ही एवढ्या मोठ्या स्पर्धेत उतरतायत, पण तुमचं औक्षण कोणी केलं नाही का? औक्षण करायला पाहिजे ना. त्यावर लगेच आता घोरपडे मंजिरीकडे बघू लागतो. मंजिरी मात्र तिथे रडत असते. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी इकडे, मंजिरी लवकर. आता मंजिरी लगेच आपल्या दादाजवळ येते. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, अगं मंजिरी तुझा भाऊ एवढ्या मोठ्या स्पर्धेत उतरतोय, अगं तुला त्याचं औक्षण करायला पाहिजे की नाही? मंजिरी मात्र एक नाही दोन नाही गप्प असते. शंतनू तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी अगं तुझा दादा एवढ्या मोठ्या स्पर्धेत जाणार आहे, औक्षण कर की, आणि औक्षण करण्याबरोबर त्याला शुभेच्छाही दे, तो सुखरूप परत या स्पर्धेतनं माघारी येऊ दे असं म्हण देवाकडे प्रार्थना कर बरं का मंजिरी. आता मंजिरी लगेच औक्षणाचं ताट घेऊन येते, कारण तिचाही नाईलाज असतो, कारण दादाचं औक्षण तिला करावंच लागतं ना. आता ती दादाचं औक्षण करत असतानाच दादा दादा तिच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता राया आलेला असतो, तेव्हा लगेच डंके येऊ लागतो, आमच्या पंढरपुराचा वाघ आलाय, राया भाऊ आलाय. सगळेजण आता टाळ्या वाजू लागतात. राया मात्र मिसफायरकडे बघू लागतो. मिसफायर दादाचं औक्षण करत असते, तेव्हा लगेच शंतनू लागतो, मंजिरी रडू नको, अगं रडण्याची वेळ तुझ्यावरती येणारच नाही, कारण तुझ्या दादाला काय बी होणार नाही. खरं तर आज मरण तुझ्या दादाच्या आयुष्यात नाही तर तुझ्या त्या रायाच्या आयुष्यात लिहिलंय. आज त्या रायाचा शेवट होणार, तो राया तुझ्या या दादाच्या हस्ते मरणार म्हणजे मरणार. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे तलवारबाजीला सुरुवात झाली असते. आता रायाही मिसफायरचं प्रेम जिंकण्यासाठी आता त्या बोथट तलवारीने दादाचे वार झेलत असतो. पण मात्र शंतनू खूपच भडकलेला असतो, कारण जयने सगळं खोटं नाटं सांगून त्याला बडवलेलं असतं ना, त्यामुळे रायाला संपवायचं हे त्याने ठरवलेलंच असतं. त्यामुळे तो रायावरती आता सपासप वार करू लागतो आणि मिसफायरची इच्छा पूर्ण करायची म्हणून आता रायाही ते वार झेलत असतो, कारण दादाला काय बी होता कामा नये असं त्याने ठरवलेलं असतं ना. पण मात्र आता रायावरती वार झालेले असतं, तो खाली धपकन पडतो. त्याच वेळेस आता मंजिरी येते आणि लागते, राया तुला आपल्या प्रेमासाठी जिंकावंच लागेल, काही करून तुला आपलं प्रेम मिळवायचं आहे ना राया. आता राया पटकन उठतो आणि दादावरती वार करू लागतो. आता घोरपडे आणि शशिकलाला मात्र धक्काच बसतो. तर मात्र आता राया या तलवारबाजीत कसा जिंकणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.